नमस्कार मित्रांनो, N S B digital मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आचार संहिता म्हणजे काय व आचारसंहितेमध्ये काय करावे आणि काय करू नये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आचार संहिता तोडली तर काय होते आणि निवडणुकाची तारीख घोषित झाल्यानंतर आचार संहिता लागू होते. निवडणूक कधी घ्यायची याचे अधिकार सर्व निवडणूक आयोगाला असतात. साधारणतः मतदानाच्या एकवीस दिवस अगोदर आचार संहिता लागू होते. आचार संहिता लागू झाल्यानंतर उमेदवार आचारसंहितेचे पालन करतात की नाही याचे पालन करतात की नाही याकडे निवडणूक आयोगाचे लक्ष असते. लक्ष देण्याचा त्यांना संपूर्ण अधिकार असतो. उमेदवार चुकीचे वर्तन करत आहेत करत असल्यास असे निदर्शनास आल्यास निवडणूक आयोगाला उमेदवार अपात्र करण्याचा पूर्णपणे अधिकार असतो. आचारसंहितेचे पालन करायचे म्हणजे नेमके कोणते नियम पाळायचे व काय करायचे नाही याबद्दल आपण पाहू. एखाद्या जातीवरून व धर्मावरून टीका करता येत नाही. टीका करायची असेल तर ती राजकीय धोरणावर करता येते. मतदारांना कुठल्याही वस्तूचं आमिष देणं किंवा धमकावणं हे आचारसंहितेमध्ये बसत नाही. सत्ताधाऱ्यांनी पक्षाच्या कामासाठी सरकारी यंत्रणेचा वापर करणं हे चुकीचं आहे. आचारसंहितेच्या काळात सरकारला नव्या घोषणा करता येत नाही. एखाद्या योजनेसाठी निधी जाहीर करता येत नाही. आचारसंहितेच्या काळात कोणत्याही प्रकारचा निधी घोषित करता येत नाही. आचारसंहितेच्या काळात कोणत्याही पक्षाला सरकारी वाहने, हेलिकॉप्टर, विमानाचा वापर निवडणूक प्रचारासाठी करता येत नाही. ही होती मित्रांनो छोटीशी माहिती आपल्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.